उद्धव साहेबांनी पुन्हा मला उत्तर नगर जिल्ह्याची जबाबदारी देऊन पुन्हा एकदा जिल्हा प्रमुख करून तुमची सेवा करण्यासाठी या ठिकाणी पाठवलं. आता ध्येय असेल ते विधानसभा, लोकसभा, मात्र अगोदर लोकसभा. एक गद्दार दोन वेळेला खासदार होऊन आपल्या जीवावर दोनदा खासदार झाला, पक्षाच्या जीवावर झाला, पक्षप्रमुखांनी उमेदवारी दिली आणि तो पळून गेला. एक विचार करण्याजोगी गोष्ट आहे की ज्या माणसाचं मत सुद्धा या शिर्डी लोकसभा मतदारसंघात नव्हतं, अशा माणसानं दोन वेळेस पक्षाच्या नावावर निवडून आला आणि गद्दारी करून पळून गेला. अशा माणसाला आपण खऱ्या अर्थानं धडा शिकवायचा आणि तो शिकवलाच पाहिजे अशी विनंती करण्यासाठी मी तुम्हाला या ठिकाणी आलेलो आहे. कारण ज्याचं मत नाही, ज्याचं घर नाही, ज्याचं दार नाही आणि अशा माणसाला पक्षाने उपरा म्हणून आणला, तुम्ही सर्वांनी रक्ताचं पाणी केलं, त्याला निवडून आणलं आणि तीन वेळा ही जागा शिवसेनेने राखली. चौथ्यांदा सुद्धा शिवसेना आणि महाविकास आघाडीला ही जागा आपल्याला राखायची आणि ही जागा राखलीच पाहिजे. कारण आज खासदारचं महत्व काय असतं हे तुम्हाला माहिती आहे. आता बॅनर लागले, जाऊन बघा, चार तारखेला उद्याचा वाढदिवस ठेवला, त्याची खरी जन्मतारीख आहे एक सहा एकोणीसशे बासष्ट. तळपडे साहेब बरोबर आहे ना?
हो, बरोबर आहे. मी स्क्रीनशॉट ग्रुपला टाकला होता.
एक सहा एकोणीसशे बासष्ट ही खरी जन्मतारीख आहे आणि वाकचौरे साहेबाची खरी जन्मतारीख ही उद्याची चार तारीख आहे. परंतु काय झालं की कुठंतरी मी खासदार आहे म्हणून आपली तारीख सुद्धा चोरण्याचं काम त्यांनी केलं. पक्ष चोरला, चिन्हही चोरलं, आता तारीख पण तुमची चोरली आणि उठाचा मुका घेण्याचा प्रयत्न केला. आता मला सांगा, अजय अतुल सारखा एवढ्या मोठ्या बलाढ्य कलाकाराचा कार्यक्रम श्रीरामपूर इथं ठेवलेला आहे. मला वाटतं की कोटीत हा माणूस सुपारी घेतो, करोडोत सुपारी घेतो आणि करोडोत सुपारी घेणारे कलाकार त्यांनी आणले. प्रत्येक बॅनरवर, प्रत्येक बॅनर प्रत्येक गावात पाठवला, तुमच्या गावात आला, तुमचा फोटो घेतला आणि बॅनर लावला. आज तुम्ही पाहिलं, मी जेव्हा अकोल्यातून येत होतो तर काही खंडो खंडणी खोराचे सुद्धा बॅनर लागले. आता ते प्रश्न आपल्याला खरं पोलिसाला विचारायला पाहिजे की असे खंडणीखोर लोक त्यांना तुम्ही पहिलं अटक करायला पाहिजे, ते सोडून ते बॅनरवर झळकतात, मग इथलं डिपार्टमेंट करतंय काय ते पण एकदा विचारलं पाहिजे. परंतु आता हा वाढदिवस जो केलाय, बॅनर तर खूप छापले, पण मात्र माणसं नाही त्या बॅनरवर छापण्यासाठी, माणसं आपल्याजवळ आहे. आणि आजही प्रामाणिक माणसं, आज तुम्ही जर अकोल्याचा विचार केला तर तो गद्दार गेला, अकोल्याचे किती लोक त्याच्याबरोबर गेले हो? किती शिवसैनिक त्याच्याबरोबर गेले?
कोण गेलं दाखवा. कारण आपण सगळे निष्ठावंत शिवसैनिक आहे. आपण चटणी भाकरी खाऊन आपण जीवन पक्षाला दान केलेलं आहे आणि त्याच्यामुळं असे गद्दार किती आले आणि किती गेले तरी त्यांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. आज या मिटिंगच्या माध्यमातून मी तुम्हाला एक सांगतो की इथून पुढं आपली बूथ रचना, आपले बूथ प्रमुख, आपल्या गावात शाखा आहे की नाही तो शाखा प्रमुख, ह्या सगळ्या यंत्रणा आपल्याला आता गेले दोन महिनेच आपल्याकडे शिल्लक आहे. कारण निवडणूक ही जवळ येऊन तोंडावर येऊन ठेपलेली आहे. दोन महिने शिल्लक आहे. ह्या दोन महिन्यात आपल्याला पूर्ण पक्षासाठी झोकून देऊन काम करावं लागेल. आणि हे काम करत असताना मात्र गोर गरिबाच्या काही अडीअडचणी असल्या तर आमच्या परीने जर सोडवण्याजोगे असेल तर आम्हाला सांगा. खासदार साहेबांचा अतिशय चांगला म्हणजे सगळीकडेच ते अगदी पायाला भिंगरी बांधून फिरत असतात, त्यांच्या माध्यमातून ते सोडवतील, शिवसेना पक्षाच्या माध्यमातून आपण सोडू. आणि बाकी कोणावर अन्याय होत असेल, आता शेतकऱ्याची भूमिका आज जर तुम्ही शेतकरी बघितला तर चौबाजूने अडचणीत आलेला आहे. केंद्रातलं सरकार असो की राज्यातलं सरकार असो,
साहेब, थोडक्यात सांगा प्रेससाठी का आढावा बैठकीत तुम्ही कार्यकर्त्यांना काही सूचना करणार आहे आणि ते हां, ओके.
मग ते सांगितलं ना तुम्हाला.
आज या ठिकाणी अकोले तालुक्यातील सर्व शिवसैनिकांची बैठक जिल्ह्याचे नेते आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख माननीय नाना खेवरे यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. या मिटिंगसाठी सर्वच पदाधिकारी आमचे जिल्हा संघटक सुहास वारणे यांनी दोन वेळा या ठिकाणी निवडणूक लढवली, तळपाडे साहेब, तालुका अध्यक्ष मच्छिंद्र धुमाळ, सर्वच पदाधिकारी, तिकांडे सगळेच पदाधिकारी, शहर प्रमुख सगळेच या ठिकाणी नावं घेत नाहीत. पण आज या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती आहे की भविष्याची वाटचाल करण्यासाठी खास या ठिकाणी आज या ठिकाणी एकत्र आलेले आहे. आणि उद्याच्या लोकसभा निवडणुका असेल, त्याचं नियोजन असेल, सरकारचं जे काही धोरणं सध्या राबवली जात आहेत त्यावरचं विवेचन असेल, त्याबाबतची तयारी असेल आणि जे काही समाजातले करण्यासाठी खऱ्या अर्थाने बैठक आयोजित केलेली आहे. आपण कालचा संप पाहिला की सरकार, केंद्र सरकार ज्या पद्धतीनं या देशामध्ये जी धोरणं राबवत आहेत आणि ही धोरणं कशी नौटंकी आहेत, रस्त्यावर ही आपल्याला याचं चित्र दिसत आहे की की ज्या धोरणामध्ये कोणत्याही प्रकारचा सर्वसमावेशक विचार केलेला जात नाही. आता कालचंच उदाहरण द्यायचं ठरलं तर ॲक्सिडेंट झाला की त्याला दहा वर्ष शिक्षा आणि पाहिजे तेवढा दंड. आणि शिक्षा करताना त्यातली काही कलमं आहेत, काही तरतूद आहेत की ज्याचा सारासार विवेक या ठिकाणी ठेवला नाही म्हणून आज संपूर्ण देश वाहतूकदारांनी पेटवलेला आहे. आज तो संपूर्ण रस्त्यावर उभा आहे. आणि अशा प्रकारची मग शेतकऱ्याविरुद्ध कांदा निर्यातीचं धोरण असेल, दुधाबाबतचं धोरण असेल की ज्यामध्ये आपण आंदोलन करून सरकारला दाखवलेलं आहे. इतर अनेक अशी धोरणं आहेत की धोरणं शेतकऱ्यांना, समाजाला निश्चितपणानं वेळ काढूपणाची किंवा शेतकऱ्यांना त्रास करण्याची समाजाला, आणि आज सर्व निवडणुकीवर डोळा ठेवून सर्व काही चाललेलं आहे. म्हणजे निवडणुका लोकसभेच्या समोर ठेवून खरं म्हणजे इथे सांगितलं पाहिजे स्पष्टपणे की आदरणीय बाळासाहेब ठाकरे, वंदनीय बाळासाहेब ठाकरे, तर यांनी ही जी जामा मशीद पाडायला कोण होतं त्यावेळेला खऱ्या अर्थानं शिवसैनिक होते, या महाराष्ट्रातले शिवसैनिक होते, आपल्या जिल्ह्यातले काही सैनिक होते. या सैनिकांनी खऱ्या अर्थानं ही मशीद पाडली आणि ती पहिली जबाबदारी या देशात जर कुणी घेतली असेल तर ती वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी घेतलेली आहे. पण दुर्दैवानं आज देशामध्ये खूप थाटमाट चालू आहे, परंतु त्या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेबांना निमंत्रण नाही. अशा प्रकारचं राजकारण या देशामध्ये होतं ही मात्र चिंताजनक बाब आहे, हे या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे. खरं म्हणजे या ठिकाणी या लोकसभा मतदारसंघामध्ये, शिर्डी लोकसभा मतदार मतदारसंघामध्ये गेली दहा वर्ष हा मतदारसंघ खऱ्या अर्थानं विकासाच्या बाबतीत मागं गेलेला आहे. दहा वर्षामध्ये काय झालं खासदार म्हणून याचं चित्र देखील आता समाज आता विचारतो आहे, समाज कंपेअर करतो आहे. आणि खऱ्या अर्थानं आज खूप चर्चा, मी बोर्ड पाहिले, बोर्डची चर्चा केली आणि सांगितलं खवले साहेबांनी की खरं आहे की त्यांनी चोराचोरी सुरू केलेली आहे. आता आता उद्या थाटामाटात जो वाढदिवस आहे, खरं माझा वाढदिवस आहे चार तारखेला, आणि हे महाशय मात्र स्वतःचा वाढदिवस मिरवत आहेत. काय म्हणजे काय म्हणजे काय पद्धत आहे मला काही समजत नाही, काय विचारधारा आहे. पुन्हा एक अडाणी माणसाला सुद्धा असं वाटणार नाही की आपण असं करावं, अशी चूक करावी किंवा असं कृत्य करावं. आणि ज्या पद्धतीनं चालू आहे ती पद्धत आता त्याचा जाब विचारण्याची वेळ आलेली आहे आणि आता सारे मिळून आता जाब विचारल्याशिवाय राहणार नाही, हे पण मी आता इथे ठणकावून सांगतो. खरं सांगितलं पाहिजे की बाबरी मशीद पाडायचं काम वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं शिवसैनिकांनी केलं, प्रत्यक्ष करून दाखवलं आणि या कामाची जबाबदारी स्वतः वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी घेतली, हे सर्वश्रुत आहे, माहीत आहे. जी चोराचोरी चालू आहे सर्व जनतेला माहिती आहे, सरकारला माहिती आहे, केंद्राला माहिती आहे. आणि आपला जो म्हणजे ती पुस्तिका आण ना, ती पुस्तिका दे.
एक मिनिट, तुम्हाला घ्यायची. पन्नास वर्ष या मतदारसंघातील तीन चार तालुक्याचा प्रामुख्यानं संगमनेर, अकोले, कोपरगाव, राहुरी या तालुक्याचा जो गंभीर प्रश्न सतत चर्चेत असायचा, निवडणुका आल्या का तो सतत वाजत गाजत असायचा, तो म्हणजे निळवंडे. या निळवंडेच्या बाबतीमध्ये इथे खरं सांगितलं पाहिजे की ज्या वेळेला तमाम शिवसैनिकांनी, जनतेने मला दोन हजार नऊला खासदार केलं, पहिली मान्यता आणि सतरा मान्यता, पहिली मान्यता आणि सतरा मान्यता या माझ्या खासदारकीच्या काळामध्ये मी घेतल्या, मंजुऱ्या घेतल्या. त्यानंतर हा विषय अंतिम टप्प्यात दोन हजार तेराला चौदाला निवडणुकीच्या क्षणापर्यंत मी तो आणून ठेवला. त्याची कागदपत्र सगळं माझ्याकडे आहे त्या पुस्तकामध्ये. ही सगळी कागदपत्र आहेत, भेटी आहेत, पत्रव्यवहार आहेत. देशाच्या पंतप्रधानापासून तर राज्याच्या मुख्यमंत्री असतील, राज्याचे जलसंपदा मंत्री असतील. आणि तदनंतर देखील दोन हजार चौदाची निवडणूक झाल्यानंतर या बाबतीतला खरा लढा फक्त राहिला शिल्लक, तो निर्माण झाला नवीन सरकारमुळे की ए I B P जे होतं पूर्वीचं जे धोरण की राज्य सरकारचा हिस्सा आणि केंद्र सरकारचा हिस्सा हा केंद्रानं नव्यानं निर्माण केल्यामुळे ती मंजुरी घेण्यासाठी परत राज्य सरकारची पावलं झिजावं लाग म्हणजे हे करावं लागलं. त्यासाठी मी त्यावेळचे मुख्यमंत्री, अर्थमंत्री, चीफ सेक्रेटरी यांना भेटून सतत त्या मान्यता त्या देखील मिळवण्यासाठी प्रयत्न केले. आणि खऱ्या अर्थानं हा यशस्वी लढा करण्यासाठी अनेक मग पाटपाणी कृती समिती असतील, त्याचे कार्यकर्ते असतील, मी जो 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 प्रयत्न केलेला आहे तो या पुस्तिकेमध्ये आहे. माझी फक्त सर्व या मतदारसंघाला विनंती आहे की हे केलेलं काम चोरायचा प्रयत्न देखील माजी खासदार करतायत, हे याच्या म्हणजे हे मला इथे सांगितलं पाहिजे. माझं चॅलेंज आहे त्यांना की त्यांनी यावं माझ्यासमोर आणि कुठे कोणत्या व्यासपीठावर माझी तयारी सांगायची, मी केलेलं काम आणि त्यांनी केलेलं काम. आणि लोकांना मात्र ही दिशाभूल करून जे काय आता चालू आहे, जलदिंडी काढायचं, जे म्हणजे पूजन करायचं, अमकं करायचं, तमकं करायचं, हे सर्व काही म्हणजे बाद आहे, खोटं आहे, हे सगळं याच्यामध्ये आहे.
अकोला तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची प्रमुख पदाधिकाऱ्यांची मीटिंग आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आणि भाऊसाहेब वाकचौरे असतील, जिल्ह्याचे कर्तबगार जिल्हा प्रमुख सन्माननीय रावसाहेब पाटील खेवरे असतील, या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे प्रचार प्रमुख सन्माननीय सुहासबापू वाढणे असतील व तालुक्यातील सर्व पदाधिकारी आणि शिवसैनिक या ठिकाणी जमलेले आहे. आजची बैठक एप्रिलमध्ये होऊ घातलेल्या लोकसभेसाठी अकोला तालुक्यामध्ये माननीय भाऊसाहेब वाकचौरेंना कशी जास्तीत जास्त मतं पडतील आणि जे काही विजयी मतदान आहे त्याच्यामध्ये अकोला तालुका एक नंबर कसा राहील याच्यासाठी शिवसैनिकांना मार्ग मार्गदर्शन करण्यासाठी खासदार साहेबांनी, खवरे साहेबांनी, राम बापू या ठिकाणी आलेले. तर त्या ठिकाणी त्यासाठी प्रत्येक गावामध्ये शाखा उघडणं, ज्या शाखा भरपूर आहेत पण ज्या गावांमध्ये शाखा नाही तिथे शाखा उघडणं, बूथ रचना करणं, एक बूथ टेन युथ या पद्धतीनं मांडणी करणं, सगळ्या शिवसैनिकांना कामाला लावणं आणि जास्तीत जास्त या तालुक्यामध्ये शिवसेनेचा तळागाळापर्यंत विस्तार करणं खऱ्या अर्थाने या बैठकीचं हे आयोजन आहे. पक्षप्रमुख माननीय उद्धव साहेबांनी आदेश दिलेले आहे की पंधरा वर्ष या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचा खासदार होता, ज्या माणसाने गद्दारी केली त्याचा पराभव हा निश्चित आहे आणि म्हणून वाकचौरे साहेबांना आता प्रत्येक शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जर प्रत्येक तालुक्यात गेलं तर वाकचौरे साहेबांचं नाव घेऊन लोक सांगतात, साहेब तुम्ही आजच खासदार झाले, एवढी लोकभावना निर्माण झालेली.
लाल लाईट.
आणि म्हणून आम्ही सुद्धा गाफील न राहता अकोला तालुक्यातून जास्तीत जास्त लीड देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत आणि म्हणून तालुका शिवसैनिकांना या ठिकाणी हा मेसेज देण्यासाठी खरं होतं आज ही बैठक बोलवण्यात आली.